राशपचे आमदार jitendra avhad यांचं वक्तव्य समोर येत आहे. महाविकास आघाडी गुण्यागोविंदाने नांदेल, कुरबुरी असूनही आव्हाडांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. jitendra avhad यांनी सारवासारव करण्याचा प्रयत्न केलाय. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरनं कुरबुरी असूनही महाविकास आघाडी गुण्यागोविंदाने नांदेल असा विश्वास राशपचे आमदार जितेंद्र आव्हाडांनी व्यक्त केलाय. jitendra avhad बोलतायत, थेट जाऊयात.
दोघं एकत्र किंवा कोणीतरी एक आपल्याला ब्रीफ करतील. सगळ्याच जागा आज डिक्लेअर होतील असं मला वाटत नाही, पण शेवटी त्यांच्या निर्णयावर अवलंबून आहे. त्यांना वाटलं सगळी यादी जाहीर करावी, करू शकतो.
सर, सांगलीच्या जागेवरतून हा तिढा संपूर्ण दिल्लीच्या हायकमान काँग्रेस हायकमांडकडे गेलेला आहे. खरं तर विशाल पाटील हे अजूनही निवडणूक लढवण्यास ठाम आहे. तिथून चंद्रहार पाटलांना उमेदवारी जी आहे ती ठाकरे गटाने दिली. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये बंडखोरी होणार का?
असं की थोडंसं थोडंसं पेशन्सनी सगळेजण वागतील. मी अजूनही सांगतो, एखादा शत्रू जेव्हा आपल्याला त्याच्या विचारांशी लढायचं आहे आणि ते विचार संपवायचे आहेत, तेव्हा आपल्याला एक पाऊल पुढे, एक पाऊल मागे, एक पाऊल पुढे, एक पाऊल मागे या भावनेतनं, भूमिकेतनंच पुढे जावं लागतं. Coalition is all about patience and compromise.
महायुतीमध्ये अजूनही पक्षांची गरज लागते अशा पद्धतीचं चित्र आहे.
नाही, मला महायुती अजून शंभर पक्ष घेईल.
मनसेला आता.